श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिंडदान विधी पाहणार आहोत. पूजेसाठी लागणारं साहित्य आपण स्क्रीनवरती पाहू. एक सूचना आहे, विधी चालू असताना माझे मंत्र आणि तुमचे तंत्र हे सोबत असावे. जर माझे मंत्र पुढे गेले तर आपण व्हिडिओ पॉज करून आपला विधी करून घ्यायचा, त्यानंतर पुन्हा व्हिडिओला सुरुवात करायची आहे. पिंडदान करताना आपलं तोंड दक्षिण दिशेला असलं पाहिजे. पिंडदानाची जागा स्वच्छ पुसून घेतलेली पाहिजे. पिंडदानाकरिता दर्भ पाहिजे. दर्भ नसेल तर मोहाची पत्राळीसुद्धा चालेल. या प्रकारे आपण पिंडदान करणार आहोत. वडील, आजोबा, पणजोबा, त्यानंतर आई, आजी, पणजी अशा प्रकारे पिंड आपण टाकणार आहोत. त्या बाजूला आईचे वडील, आईचे आजोबा, आईचे पणजोबा, त्यानंतर आईची आई, आईची आजी आणि आईची पणजी अशा प्रकारे आपण पिंडदान करणार आहोत. इतरही जे आप्तस्वकीय गेले आहेत, काका, भाऊ, आत्या, मावशी, मामा, सासरे, त्यांचंही पिंडदान करावं. उजव्या हातामध्ये पाणी घेऊन अगोदर आपण संकल्प करायचा आहे. मम पितुः श्राद्ध प्रीत्यर्थम कुलाभि वंश वृद्ध्यर्थम पिंड प्रदानम करिष्ये असं म्हणून संकल्प करायचा आहे. आता पहिला पिंड आपण देणार आहोत. गोत्र म्हणायचं, त्यानंतर वडिलांचं नाव घ्यायचं. आता मी या ठिकाणी अमुक गोत्राः अमुक शर्मणाः असं म्हणाल, त्या ठिकाणी स्वतःचं गोत्र म्हणायचं आणि व्यक्तीच्या ठिकाणी त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. ठीक आहे. आता वडिलांचं पहिले गोत्र, नंतर नाव. गोत्राः अमुक शर्माः, इथं तुमच्या वडिलांचं नाव घ्या. असं मद पिता पिंड सदा दत्तन मम. त्यानंतर पिंडावर सावली धरायची, हात झाकून ठेवायचा. गोत्राः पितामह, आजोबाचं नाव घ्या. रुद्ररूपाः पिंडसदा दत्तन मम. छायांकृत्वा तिसरा पिंड घ्या. गोत्राः अस्मद प्रपितामह, पंजोबाचं नाव घ्या. अमुक शर्माः आदित्यरूपा पिंडसुधा दत्तन्न मम छायांकृत्वा. गोत्राः अस्मद माता, आईचं नाव घ्या. वसुरूपाः पिंडसुधा दत्तन्न मम छायांकृत्वा. गोत्राः अस्मद पितामही, आजीचं नाव घ्या. रुद्ररूपाः पिंडसुधा दत्तन्न मम छायांकृत्वा. गोत्राः अस्मद प्रपितामही, पणजीचं नाव घ्या. आदित्यरूपाः पिंडसुधा दत्तन्न मम छायांकृत्वा. द्वितीय गोत्राः, मामाचं गोत्र घ्यायचं, आईच्या वडिलाचं नाव घ्यायचं. अस्मद मातामह वसुरूपाः पिंडसुधा दत्तन्न मम छायांकृत्वा. गोत्राः मामाचं गोत्र, आईच्या आजोबाचं नाव. अस्मदप्रमातामह रुद्ररूपाः पिंडसुधा दत्तन्न मम छायांकृत्वा. गोत्राः मामाचं गोत्र, आईच्या पंजोबाचं नाव घ्यायचं. आदित्यरूपाः पिंडसुधा दत्तन्न मम छायांकृत्वा. गोत्राः मामाचं गोत्र, आईच्या आईचं नाव. मातामही वसुरूपाः पिंडसुधा दत्तन्न मम छायांकृत्वा. गोत्राः मामाचं गोत्र, आईच्या आजीचं नाव. रुद्ररूपाः पिंडसुधा दत्तन्न मम छायांकृत्वा. गोत्राः मामाचं गोत्र, आईच्या पणजीचं नाव. अस्मदवृद्ध प्रमातामही आदित्यरूपा पिंडसुधा दत्तन्न मम छायांकृत्वा. आता पिंडाच्या ह्या बाजूला म्हणजे वडिलाकडची भाऊ, काका, बहीण, आत्या आणि पिंडाच्या डाव्या बाजूला आईकडचे नातेवाईक मामा, मावशी, सासरे हे ह्या बाजूला डाव्या बाजूला पिंडदान करायचं आहे. आता आपण पिंडावरती अंगठ्याकडून पाणी सोडणार आहोत, त्यांना पाणी देणार आहोत. गोत्राः अस्मदपिता पिंडपरिपत्य अवनिनिक्ष. गोत्राः अस्मदपिता मह पिंडपरिपत्य अवनिनिक्ष. गोत्राः अस्मदप्रपितामह पिंडपरिपत्य अवनिनिक्ष. गोत्राः अस्मदमाता पिंडपरिपत्य अवनिनिक्ष. गोत्राः अस्मदपितामही पिंडपरिपत्य अवनिनिक्ष. गोत्राः अस्मद प्रपितामही पिंडपरिपत्य अवनिनिक्ष.
द्वितीय गोत्राः अस्मद्मातामह पिंड परिपत्य अवनिनिक्ष गोत्राः प्रमातामह पिंड परिपत्य अवनिनिक्ष गोत्राः वृद्धप्रमातामह पिंड परिपत्य अवनिनिक्ष गोत्राः मातामही पिंड परिपत्य अवनिनिक्ष गोत्राः प्रमातामही पिंड परिपत्य अवनिनिक्ष गोत्राः वृद्धप्रमातामही पिंड परिपत्य अवनिनिक्ष. आता संकल्प करायचा आहे. मम कुलाभि वंश वृद्ध्यर्थम पिंड पूजनम करिष्ये. आता आपल्याला पिंडाची पूजा करायची आहे. सर्व पिंडाला पहिल्या बोटाने गंध लावायचा. पिंड संस्थापितरः गंध सुगंधिः. त्यानंतर पिंडावरती तीळ व्हायचे आहे. पिंड संस्थापितरः तिलाक्षदा सुअक्षदा. त्यानंतर पिंडावरती जव व्हायचे आहे. पिंड संस्थापितरः यवा अक्षदा सुअक्षदा. त्यानंतर पिंडाला फुलं व्हायची. पिंड संस्थापितरः इमानी पुष्पाणी. त्यानंतर पिंडावरती तुळशी मंजुळा व्हायची आहे किंवा तुळशीची पानं. पिंड संस्थापितरः तुलसी दलानी सुदलानी. त्यानंतर पिंडाला धूपदीप ओवाळायचं आहे. पिंड संस्थापितरः धूपसुधा नमः दीपसुधा नमः. पिंडाला नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवताना उलटं पाणी फिरवायचं. ओम प्राणाय स्वदाः, ओम अपानाय सुदाः, ओम व्यानाय सुदाः, ओम उदानाय सुदाः, ओम समानाय सुदाः, ब्रह्मणे नमः. आता पिंडाला सर्वांनी नमस्कार करायचा. अयोध्या मथुरा माया काशी कांची अवंतिका पुरी द्वारावती चैव सप्तैता मोक्षदायका. यजमानाने साष्टांग नमस्कार घालून पिंडाला नमस्कार करायचा. नमस्कार झाल्यावर यजमानाने उजव्या हातात पाणी घेऊन संकल्प करावा. म्हणावं मम कुलाभि वंश वृद्ध्यर्थम पिंड उद्धारणम करिष्ये. त्यानंतर दोन्ही हातानं आजोबाचा पिंड म्हणजे दोन नंबरचा पिंड उचलायचा, त्याचा वास घ्यायचा, दोन्ही खांद्याजवळ न्यायचं आणि जागेवर ठेवून द्यावा. त्यानंतर पंजोबाचा म्हणजे तीन नंबरचा पिंड उचलून हा आजोबाच्या आणि वडिलांच्या पिंडाजवळ ठेवायचा. उचलून दोन्ही हातानं उचलून त्याचा वास घ्यायचा, खांद्याजवळ न्यायचं आणि बाजूच्या पात्रामध्ये ठेवायचे आहे. तद्विष्णोः परमं पदगं सदा पश्यन्ति सूरयाः दिवीव चक्षुराततम्.
त्यानंतर तीन तीन पिंड उचलून तीच क्रिया करायची. तीन पिंडसोबत उचलायचे, वास घ्यायचा, खांद्याजवळ न्यायचं आणि पात्रात ठेवायचे. इदं विष्णुरविचक्रमे त्रेधा निदधे पदम समूढमस्य पागुंसुरे स्वाहा. विष्णोरराटमसि विष्णोः स्नप्त्रेस्थो विष्णोः स्यूरसि विष्णो ध्रुवोऽसि वैष्णवमसि विष्णवे त्वा. पिंडाचं भांडं किंवा ताट उचलून त्या जागेवर ठेवायचे आणि हात जोडून म्हणायचं, पिंडे स्वर्गे वासः अन्यस्थाने न वासः. पात्र उचलून पुन्हा कपाळाला लावायचं आणि बाजूला ठेवायचं आहे. पिंडाच्या काड्या, नैवेद्य सर्व त्या पात्रात ठेवायचं आहे. त्यानंतर पिंडाच्या जागेवर पाणी शिंपडायचं आहे. पिंडस्थाने शांतिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु. हातात पाणी घेऊन संकल्प करावा. म्हणावं, अनेन पिंडदानेन मम समस्त पितृस्वरूपी जनार्दन वासुदेव प्रियतान्न मम. पाणी सोडून द्यावं. हात जोडून नमस्कार करावा. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर. आपल्या पूर्वजांना प्रार्थना करायची आहे की आम्ही केलेल्या पिंडदानातून आपण संतुष्ट व्हा आणि आमच्या कुटुंबावर आपला आशीर्वाद सदैव असू द्या, अशी सर्व पितरांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तीन वेळा विष्णूला नमस्कार करून कर्म भगवंताला अर्पण करायचं. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. विष्णुस्मरणात् परिपूर्णंचास्तु अस्तु परिपूर्णतां तत्सद कृष्णार्पणमस्तु. श्रोते हो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.